नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? कारण मी पण खूप मजेत आहे. कारण आज तब्बल सहा वर्षानंतर ना मला माझ्या हातात हा ॲडसेन्स गुगल पिन यूट्यूबचा मिळालेला आहे. कारण मी गेले सहा वर्ष झालं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये म्हणजे काम करते यूट्यूबवरती, आणि माहिती नव्हतं की कसं करायचं, काय करायचं, कसं म्हणजे व्हिडिओ टाकलं जातं, काय टाकलं जातं. मोबाईलमध्ये बघून बघूनच बघून बघूनच मी शिकलेली आहे. सुरुवातीला माझ्या नवऱ्याला वगैरे आवडत नव्हतं की मी हे व्हिडिओज वगैरे बनवते वगैरे. नंतरनं त्यांना सगळ्या गोष्टी माहिती झाल्यानंतरनं ते माझ्या स्वतः मागे उभारून हे सगळ्या गोष्टी म्हणजे मी केल्यानंतरनं त्यांनी मला सपोर्ट केलं, खूप सपोर्ट केलं. ते प्रत्येक बाईच्या मागे असंच नवरा उभा राहावं आणि सपोर्ट त्यांना करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्यांच्या सपोर्टमुळे आज मला हे ॲडसेन्स गुगल पिन मिळालेलं आहे. तर खूप भारी वाटतं हे हातात धरल्यावरती. कारण काय आहे ना, बरेच लोक आपल्याला मागं म्हणतात की व्हिडिओ बनवू नका, व्हिडिओ असं, व्हिडिओ तसं, चांगलं नसतं, बनवू नका. पण काय आहे ना, आपण ज्यावेळेस पुढं जातो ना तर ते मागच्या लोकांना आवडत नाही, मागच्या कुत्रे लोकांना आवडत नसतं. आपण पुढं जाताना मागं कुत्रे भुंकतच असतात. तर भुंकणारे कुत्र्याकडे लक्ष न देता आपण आपल्या कामाकडे जेव्हा लक्ष देतो ना तर नक्कीच आपण यशस्वी होतो. आणि तेच झालं, मी भुंकणाऱ्या कुत्र्याकडे लक्ष नाही दिले, मी माझ्या नवऱ्याचा हात धरून पुढे चालले. त्यामुळं हा गुगल ॲडसेन्स पिन आज मी माझ्या हातात घेतलेला. मला खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. चला आता हे ॲडसेन्स गुगल पिन मी ओपन करत आहे. पुढचा व्हिडिओ मी टाकनच, बघायला विसरू नका. धन्यवाद.